अहो ताई ऐका ना,
हम्म बोल.
अहो मला जरा ते दागिने द्या ना.
दागिने द्या ना.
हा मग
आणि कोणाचे दागिने मागू राहिली तू?
कोणाचे म्हणजे आता तुम्हाला मला सारखेच पोती करून आणलेले तरी तुम्ही ती देत नाही.
कोणी केल्या?
तुम्हाला माहित नाही का घरात कोणी केल्या?
कोणी केल्या? मी माझ्या बापाच्या घरून आणलेलं आहे. तुझ्या बापाच्या घरून आणायचं ना तू.
काय खोटं बोलता, दोघीला पण आपल्याला घरातच केलं ना. आता सक्रातीला मी असं जायचं का?
कोणी कोणी केलं? कोणी केलं? तुझ्या नवऱ्याने केलं का?
मग पैसे तर समायिकच असतील ना.
दिले का विचार बरं, बोलून घे तुझ्या नवऱ्याला आणि विचार बरं म्हणा दिले काय? माझ्या आई बापाकडून करून आणलेले.
हा तुमच्या आईबाप कोण करून आणलंय?
आई बा आई बापाची द्यायची पण लायकी पाहिजे. तुझ्यासारखा का भिकार चोट.
नाही तुमच्या आईबाप तर लय श्रीमंत आहेत.
माझ्या आई बापा चांगल्या घरचे, तुझ्या वाणी का?
इकून इकून न्यायचं आणि तिकून आणायचं, पण ते जाऊ द्या मला.
ते नको सांगू. त्या आई बापानी फुटकं भांडं दिलं नाही आणि सांगायला लागली काय मला इकडून न्यायचं आणि तिकडून न्यायचं.
अहो
माझ्या आई बापाच्या घरी हाय तेवढं, माझ्या आई बापा करतात तेवढं, ते आम्हाला नको शिकू तू.
अहो पण ऐकून घ्या, सक्रातीचा सण आहे, तुम्ही पण या घरची सून आहे, मी पण आहे, दोघींना पण जायचंय ओसायला.
मग मी काय करू? मी काय करू?
तुम्ही असं डबल डबल दोन दोन घालायचं, मी असं भिकाऱ्यासारखं जायचं का?
मग मी माझ्या एक माझ्या नवऱ्याने केलं, एक आई बापाने केलं. तुझ्या नवऱ्याला सांग, तुझ्या आई बापाकडून घेऊन ये.
आता माझा नवरा तर तुमच्या नवऱ्यासारखा नाही ना, चाबरा इकडून घ्यायचं ना आई बापाकडून घेऊन यायचं.
कोण म्हणलं असं?
कोण म्हणलं? सारं जग म्हणतंय.
आणि तोंड सांभाळून बोलायचा, नीट बोलायचं माझ्यासमोर तर नीट बोलायचं, समजलं ना?
काय तोंड सांभाळून बोलायचं? नाही तुमच्याकडे व्यवहार आहे म्हणल्यावर सगळं तुम्हीच दाबायचं का?
व्यवहार म्हणजे अगं मग त्या नवऱ्याला कमवायला लाव, त्याला आणायला लाव ना.
मग आणून देतो भाऊजीच्या हातात.
अरे तुम्हाला दोन चार टाइम नुसतं खायलाच लागत, तुझ्या नवऱ्याला, तुझ्या लेकरांना, तुला.
आता खाय प्यायचं काढायला तुम्ही काय कमवून आणून घालता काय आम्हाला?
मग माझा नवरा कमवता तेव्हा आता खाताय.
आणि आम्ही काय करतो?
माझ्या नवऱ्याने कमावलं नसतं ना, खायला पण नसतं भेटलं, समजलं ना?
हम्म घरात काम मी करायचं, बाहेरचं काम त्यांनी करायचं, पैसे तुमच्याकडे आणून द्यायचे.
उपकार नाही करीत, उपकार करीत नाहीत तुम्ही, समजलं का? आणि लय टमटम बोलायचं नाही माझ्याकडं, तिकडे आई बापाच्या घरी जायचं. माझ्या माझ्या पुढे आहे ना लय टमाटमा बोलायचं ना.
बरं जाऊ द्या, तुम्ही ना तुम्ही ना तशा पण लय भांडत असतात, मला काही इंटरेस्ट नाही भांडायला. मला दागिने द्या, मला व्यवसायाला जायचं.
अगं मग जा ना, मी कुठे धरली तुला वावसायला जायला?
अहो सक्रातीचा आहे बाईचा सण असतो तो.
मग तुला दागिने देऊच कुठून? माझ्या कारण तुला कसं काय देईन मी? मलाही जायचंय वावसायला.
अहो पण तुमचे दोन पोत तुम्ही एक घातल्यात एकत्र, एक मला द्या एक तुम्हाला राहू द्या.
अगं मग मी सांगितलं, एक माझ्या नवऱ्याने कमवली, एक माझ्या आई बापाने करून दिली, तुला देईन कस काय मी? आणि जर तू हरवला बिरवला तर कुणा कुणा आणू मी परत?
अहो पण गावात चार लोक काय म्हणतील आपल्याला आता?
काय म्हणतीन? तुझा नवरा कमवीत नाही एवढंच म्हणतीन.
पण साऱ्या जगाला माहितीये माझा नवरा कमून भावाच्या हातात देतो.
साऱ्या जगाला माहिती आहे का नाही ते बघू आपण नंतर. तुला जायचं असेल, मला बी जायचं असेल, जर जायचं असलं तर मला टाइम तुझ्या संग हुजत घालायला. जा बाई इथून.
आपण दोघी सोबतच जाऊ ना.
मला नाही यायचं तुझ्या संग, माझ्या मैत्रिणी येऊ राहिल्यात, मला त्यांच्या संग जायचंय. तुझ्या संग चौ घालायला ए पण मी येऊ शकत नाही.
तू तुझी जा तुझ्या पद्धतीने. माझी मैत्रिणी येणार बरं, तू उठ इथून, तोंड नको घेऊन बसू इथं. उठ, मी त्यांचीच वाट बघते.
अहो पण कशाला तुम्ही एवढा आरडाओरडा करता? आपण दोघी सोबत जाऊ.
आरडा आरडा तू करायला लावलास, मला नाही यायचं संग. सांगितलं ना माझ्या मैत्रिणी येणार आहेत. तू सगळा माझा मेकअप खराब करायला लागली. उठ बरं तू इथून, निघ बरं.
काय मेकअप खराब करायला लागले? तुम्हाला पण चांगलं माहिती आहे काय हो बाईचं किती संक्रांतीला महत्व असतं, त्यांच्या दागिने व्यवस्थित पाहिजे, हे पाहिजे, आणि घरात असून तुम्ही घालायला देत नाही.
मग मी काय करू? अगं आहे ना तुझ्या गळ्यात एवढं आहे, कानात आहे एवढं नवीन मस्त साडी बिडी घेतली तुला. आता नेमकं लागतंय काय अजून? आता एवढाच विषय का मोठं गंठन नाही. आता माझ्याकडे कसं माझ्या नवऱ्याची आहे हे सत करायची, तुझ्या नवऱ्याची नाही त्याला आता मी काय करणार आहे?
म्हणजे तुम्ही आमचंच घेऊन आम्हालाच वरती बोलतात.
ए तुमचं बिमचं घेतलेलं नाही. आणि लईच वाटत असेल तर लगेच वाहिली घे तुझं तुझं. तुझ्या नवरा किती कमवता कळन तुला.
बरोबर, तेच करू आता. सण झाला का तेच करायचंय.
सण झाला का संक्रांतीच्या सणाला ना ही असा नाट लावला ना, उपासा तपासाचं मोकारम
नाही तुम्हीच नाट लावितात ना, तुम्हाला दागिने एकटीलाच लागत आहेत.
एकटी लागतात म्हणजे आवड सारखं काही पण. ह्या मैत्रिणी पण लवकर येत नाहीत. जायचंय मला लवकर तर.
काय काम लावलं
आले वय,
आले बाई म्हणजे मग काय तिकडेच राहायचं होतं काय?
मला काय माहिती.
अरे सण असं सण आहे काय म्हणते
ही काय म्हणती बघा,
काय भाऊजी तुम्ही पण दोन तीन तोळ्याची चेन केली, बायकोला पण तिकडं हे केलं तुम्ही दागिने, ना आम्हाला काहीच नाही का? आम्ही काहीच करत नाही घरात?
त्याला कष्ट करावं लागत.
डोळ्यात चालतंय तिच्या.
आणि तुमचं कसं आहे, तुमच्या घ- घरी आहेच काय हो?
आता आमच्या घरच्यांनी तुम्ही कोणतं तिकडं सासरवरून आणलेलं आहे, तुमच्या सासरवाडीहून इकडूनच नेऊन करून आणलंय.
आता बघा.
तुमच्या बापाची बी भिकार चोट बापन तीन तुम्हाला कोण देतं तसं?
हा
आता य- क- हिचं कसं आहे, हिचं
हा
आता मी तिला म्हणलं एक माझ्या नवऱ्याने केलं, एक माझ्या आई बापाने केलं, मग तुझ्या नवऱ्याला सांग करायला म्हणलं.
ना.
हा हा अगं तुम्हाला दोघांनाच असं
मग सांग ना जरा त्यांना तसं कळत ना.
सांगितले ना मी.
वाटतं तुम्हालाच माहिती, सगळं गावाला माहितच नाही. सगळं गाव सांगत ते इथून सगळं झाकाडाला करतो, तिकडं नेतो तिकडून करून आणतो.
आणि नवरा मी सांभाळतोय म्हणजे मी सांभाळून घेतोय म्हणून त्याच हे
आमचे सगळे पैसे तुमच्या ताब्यात आहेत म्हणून चाललंय सगळं.
मी तिला काय म्हणलं, ये संक्रांती सणाची उगव नाही का खिडकी घालू नको माझ्या पुढं, आपण काय करू सणबिन झाला तुझं तुला वायली करून देते म्हणलं. तुझा नवरा किती कमवतोय ते तरी कळन.
आमचं वायलीच नाही तरी आम्ही वायलीच खाणार आहेत.
कळत ना तसं जमत आहे. कुठं गेलाय तू?
ओ इकडे येऊ
सांग काम निकल गायबाने दोन त्याला काय करायचं?
बघा यांचं काय चाललंय ते.
म्हणजे तो हिचा नवरा घरात असून गपचूप ऐकत होता काय बामट्यावानी.
ती बा बावळा ती ती गेला असं आरती घ- घरी खायचं त्याला
हा
हा नाही आहे ना घरात तिकडं कुठं गेले काय ना मागच्या दाराने होते इथंच.
सांगावं लागत आहे सगळं, तवा तो करतोय.
हिला हिचा नवरा आहे का नाही हे सुद्धा माहित नाही घरामध्ये.
आता मा कामच नाही. तू गेला ना तिकडे एक बारा दिन पाणी अख्खं तालीत जाईन तरी ह्यो आपल्यालाच राहतोय तिथे. उगाच दुसऱ्याच्या जीवावर जगायचं आणि पुढं पुन्हा रोबाबशीर वाता आणायचं.
ए उठ ग इथून, उठ स्वयंपाकाचं बघ उठ.
जा बघा तिकडे जरा यायचं. काय तू लाड करीत असती आणि मग काय जवळ घेऊन बसली होती?
मी कशाला लाड करू, मी कशाला बसू? आणि मला दागिने द्या, मला माझ्या मैत्रिणी येणार आहे म्हणून मी आवरून बिवरून बसले, मला जायचंय पूजाला, उपवास धरलाय मी एकदा.
नाही तर असलं तर द्यायचं एखाद्याचं घरात आहे का शिल्लक एखादं?
काय आता काही शिल्लक ठेवायला लागले काय मी?
नाही
दिलंय ना तिला एवढं मणी मंगळसूत्र करून दिलंय, कानातले करून दिलेत आणि नवी साडी घेऊन दिली, आता अजून काय लागतंय?
सांगायचं बापाची पण एखादं करून आण.
म्हणले मी तर तिच्या बापाची दालत द्यायची.
मग
आपल्यासारखं आहे का त्यांचं?
त्याचीच खायची पंचायत तर तेच काय.
आपल्यासारखं आहे का?
अरे पण तू काय का ती गळ्यात घातली एकच नंबर दिसते.
मग
मोकार नाही नारच नाही करायचं मग.
मग मी दिसायला आहेच बारीक.
काय आ- अजून करायचं काय?
अं, आता तर नको, बघू संक्रांत झाल्यावर.
सण झाल्यावर करायचं.
हा
मग अजून बरी दिसली असते ना जरा.
मला वाटत होत नाही का कुठं.
बरं चल, चल असं ना स्वयंपाक आता काय इथं कुठं बसती?
अहो मला जायचंय पूजाला, माझ्या मैत्रिणी फ्रेंड लोक येणार आहे माझे.
अरे मग काय अशी तू उठून जाते काय घरातून? ती ताट ती नाही न्यायचं तुला.
अहो माझे फ्रेंड, अहो माझे फ्रेंड लोक येणार आहे.
अरे चल उठ. ए, काय हे काय ते मोकार.
बापरे, आवडलं का नाही काय माहिती इथं. मंगल, हे मंगल,
काय ग,
अगं आवडलं का नाही तू?
काय आवरी ती बाई, ती काय आमची ती ढोली बदाडी माहित नाही का तुला?
अ, तू काय अशीच? हा ती तर माहितीच आहे.
तिने सगळे अगं एक वर एक माझं पण घातलंय गंठन, तिचं पण घातलंय आणि द्यायला नावच नाही. आणि म्हणती का तुझ्या बापा कोण आणा, आता माझ्या बापा कोण आणायचं, इनीच्या बापा कोण आणलंय का? अगं सगळं आम्हाला लुबाडते दोघं नवरा बायको आणि सगळं करून घेतलंय.
अगं ती माझ्या माहेरातलीच आहे, मला माहिती आहे. तिच्या बापाच्या घरी काहीच नाहीये. ती इथं लय रुबाब अं, दाखवती. हा
तुला माहिती, सगळ्या गावाला माहिती तिच्या आई बापाची तर काही नाही, पण ते नवरा पण असा बैल आहे का नाही, इकडून पैसे आमचे घेतो आणि तिकडून नाव करून घेऊन येतो.
तेच ना मग. ए बाई, तो तर एवढा झाप आहे ना, गोड बोले तो, नुसतं बायकोचे कान भरितो. तुला नाही माहिती, तिथं सासरवाडीत आला तरी तुमचंच असं गुणगान गाते, असे बोलत आहेत ना की बस तो तर लई आहे.
नुसतं याच्यासारखं करतो.
हा बायकोचा बैल आहे तो, माहिती.
हा आणि काय किती वेळची तिच्या संग बोलले, एवढं चांगलं बोलते ती, मला भांडती हाकलून देती. मी म्हणलं अहो ताई मला तेवढं गंठन द्या, पूजाला जायचंय म्हणलं. आता तुला तर माहिती आहे आता या- कोणाचं नाव जाणार आहे, यांचं जाईन ना का माझं, माझ्या बापात जाणार आहे?
तुला किती वेळा सांगितलं, तू तुझं वेगळं राहत नाही, त्याला काय करणार आहे? हा
ए यार कुठं वावसाला लागली तू का नाही गेली? भूक लागली जेवायचंय.
जायचंय ना, मंगलला आवाज देत होते, तिचं आवडलं का नाही बघते.
मग कधी उरकायची तू? मला भूक लागली का जेवायचं? तू आल्याशिवाय कसं काय जेवता येईल मला?
अहो, मग मला वावसून तर येऊ द्या ना मग.
मग तरी इकडेच गप्पा मारीत बसली.
अहो काय भाऊजी तुम्हाला सांगावं आमच्या घरातली कहाणी, दर सणासुदीला तेच असतं आमची तर.
माहिती ना तुम्हाला,
चालूच राहते आता काय त्याचं, आपण काय करणार त्यात ना.
अहो चालू नाही एवढं नाही, तुम्हाला माहिती आहे आमच्या घरात कोण जास्त कमवतो कोणाकडे देतं, सगळ्या मोठ्या भावाच्या हातात व्यवहार आहे.
हा.
दोघीला दोन गंठन केले, पण ती काय म्हणती एक गंठन माझ्या नवऱ्याने मला केलंय आणि एक गंठन आई बापा कोण करून आणलंय.
बघितलं का?
अहो, तिच्या आई माहेरात काय आहे तिच्या आपल्याला माहित नाही.
हा तेच ना,
काय आला मागित.
आता ती तेच म्हणत होती माझं माहेर तेच आणि तिचं तेच आहे ना, काय भिकारीत म्हणे आई बाबा डायरेक्ट.
तेच आहे.
हा हा, आता आम्ही जातो तर काय बघतो त्यांची परिस्थिती.
तिचं लय अवघड आहे ते.
आता गंमत अशी इकूनच न्यायचं आणि तिकडं नाव करून आणायचं
मी
नाव करून मी तेच म्हणलं, कारण मला तुम्ही सोडा, अजून एक दोघांनी सांगितलं का इकडून नेतेत आणि तिकडून नाव करून आणतेत आणि मला इथं त्रास देतेत का तुझ्या आईबापाने
असं होते. हा,
नाही,
दिलं नाही, तू आईबाप कोण, आणि ही काय सासू आहे का माझी?
मग गेलं व्हायला काय मग राहतात एकत्र.
मी लय वेळा सांगितलं त्याला.
ते आमचं आहे ना सायको, त्याच्या डोक्यात नाही ना जात लवकर, त्याला लय भावन भाऊजाई प्यारे येत.
काय काय भटक भवाने माझी इथं इज्जत घालू राहिली काय?
बघितलं का?
अय काय ग
अय ए शांत बस बाई, तुझ्या कोण नादी लागणार आहे?
नादी लागायला आलीच कशाला इथं आमची इथं?
ए ऐक, मी तुझ्याकडे आले नाही, मी मंगलला आवाज दिला होता, वावसायला जायचंय.
आमच्या दारात आली कशाला? का ग?
नाही का?
आ?
हं, हे बघा,
हे तुमचं लयच लयच अत्याचार आहे मोकार.
लाज नाही वाटत? लाज नाही वाटत इथं आमची इज्जत घालू राहिली?
अहो ताई तुम्हाला काही कळतं का?
आ?
अ वहिनी, एवढा असा अत्याचार आणि तिथं
इज्जत घालते का आमची? इज्जत घालते? तुम्ही बोलायचं जास्त बोलायचं आमच्या घरामध्ये.
अहो तिचे माहेरची माहिती ना, सगळे भानकुदळ असेच आहेत.
अय जास्त बोलायचं नाही, चल
हे ग,
चाल तुमचं खानदानच सगळं असं आहे काय?
निघा, निघायचं काम करा, लगेच निघायचं काम करा. अय माझ्या दारात यायचं नाही अजिबात, माझ्या दारात आले नाही तू.
तुझ्याकडे आलेच नाहीये. आवाज करायचा नाही जास्त. तुझ्या दारात आले नाही, मी त्या मंगलच्या दारात आले.
जाऊ द्या ताई, जा तुम्ही.
आवाज कमी करायचा.
ए, चल मग सारा तुम्ही कुठं बांधत बसते आपलं,
हा
चल निघ.
हिला कळत, हिला कळतंय का?
चल आपल्या घरी.
आणि तू आमच्या घरात सणासुदीची भांडण लावायला निघली का?
सहन बावळट कुठे काढली मर तशीच.
का आ तुझं घर असं नाही लोकापाशी तू हे नाही केली, पंचायती नसती करीत बसली, पंचायती करीत बसली का लोकापाशी?
आता तुमचं घर आणि माझं घर नाही का ते? हा. काय पंचायती केल्या मी लोकांपासून?
अरे अरे काय झालं काय नेमकं?
लाज नाही म्हणतात का? लाज नाही. अहो शेजारची ती भटक भवानी, तिला तर काही काम नाही, तिच्या नवऱ्यालाही काही काम नाही, आली नाही तर हिचे कान भरीत बसली आणि मला म्हणते मी तुझ्या दारात नाही उभा, ही हिच्या बापाने बांधलं काय घर?
हा. अरे तुला ही उद्योग करायची गरजच नाही ना, त्यांना बोलून घ्यायची काय गरज आहे?
हा
हा आमची चव घालायची का?
आता तुमचे काय चव घालत होते? तुम्हाला मी आधीच सांगितलं नाही.
मग शेजारी पाजारीला असा बोबाटा करायचे काय?
अहो काय शेजारी पाजारी तुम्हाला नाव ठेवतात, म्हणते इकडून नाही ठेवलं तिकडून नाव करून आणते.
आम्हाला नाव नाही ठेवत, तू आमची तिथं बुराई करते म्हणून नाव ठेवी त्यात.
नाही नाही, शेजारी आम्हाला राखा नाही काय?
आतापर्यंत नाही केलं आम्हाला, नाव नाही ठेवलं, आता ठेवायला लागले नाव आम्हाला. वय ग.
एक काम कर, हिच्या बापालाच फोन लावतो.
हा करा तिच्या बापाला फोन आणि द्या हाकलून लगेच तिला.
काय रे, ही बे- घेऊन जातोय म्हणे.
हिला अजिबात ठेवायची नाही इथं.
कस काय हाकलून दे? माझा काय अधिकार नाही का इथं?
चल निघ. थांबायचं नाही अजिबात तो इथं. तुझा अधिकार दाखवते मी तुला.
हॅलो हॅलो,
हॅलो,
हा पाहुणे कुठे येत?
काय घरलं ते?
हा इकडे आ, आमच्या घरी या आणि तुमची पोरगी घेऊन जा.
काय काय झालं काय?
काय नाही, काय काय व्हायचंच काय नाही राहिलं, तुमची पोरगी घेऊन जा.
आपण सांगशील ना काय झालं ते?
अहो पहिलं या इथं,
अरे येतो पण सांग ना काय आहे?
इथं आल्यावर सांगतो तुम्हाला बाकीचं.
बरोबर येतो, वेळ लागेल मला जरा.
हा हा.
पण भाऊजी कशाला फोन करता? बाबाच्या डोक्याला कशाला ताण देऊ राहिला तुम्ही?
अरे कशाला मोकार डोक्याला शिन तुमचा रोजच Bhandan Bhandan, याला सांगन त्याला, अख्ख्या गावात का नाही ब- दौंडी पिटावली?
अहो पण तुम्हाला काही वाटायला पाहिजे, तुम्ही बायकोची बाजू घेतात.
डोलक द्या तिच्या हातात, डोलक हिच्या हातात आणि त्या शेजारच्या हातात.
मग काय आता गावातल्यांची बाजू घेऊ का? आ, सांभाळायचं तरी कोणा कोणाला तुम्हाला ह्या भावात सांभाळायचं, त्या बा- भावाला बी सांभाळायचं, त्याला या काम सांगितलं की तो दुसरंच करून ठेवितोय.
अवघडच आहे बाई, कसे कसे सांभाळावं लागते ह्या माणसांना, लय अवघड आहे रे देवा. सणासुदीची या बाईने किरकिर घात, मला वाटलं होतं, मला सकाळी डाऊट आलता ही किरकिर घालणार आहे म्हणून.
अरे
अहो पण किरकिर फक्त एका गंठन होती ना, देऊन टाकायचं ना तुम्ही.
पण काय गरज आहे तुला मी माझ्या पंचायती करायची?
कस काय पंचायती नाही करायच्या?
तुझ्या बापाने करून दिला का कंटाळ?
मग माझ्याच बापान दिलेलं आहे हुंड्यात.
बरं आता इथं हीच करीत बसायचे का?
इनले इज्जत घातलेली आपल्याला ठेवायची.
अरे इथं ठेवायचीच नाही, काय लगे घरातच सांगून नको देऊ, चल जा.
ए, चल निघ, निघ.
अहो कमून मला
चल निघ.
नाही नाही जा जा जा
तुम्ही
का नाही?
बिंदास, मागत नको बघू,
चल निघ, निघ, चल.
काय झालं?
जा घेऊन तुमची बिंदास.
हिला घेऊन जा. अजिबात ठेवायची नाही, अजिबात हिला ठेवायची नाही.
नाही नाही झालं काय सांगा ना.
ही आमची बुराई करते ना लोकापाशी, हिला आमच्या इथे ठेवायची नाही अजिबात.
झालं काय झालं?
अहो घरातलं चार माणसं बोलून बाहेर सांगायचं काय कारण येते?
अहो बाबा मी काहीच म्हणले नाही, मी फक्त म्हणलं सक्रातीचा सण आहे, मला गंठन द्या, तर त्यांनी मला घराच्या बाहेर काढलं.
गप रडू नको. हो तिला कमून नाही दिलं घंटन आहे त्याचं.
गंठन मी माझ्या बापाकडून एक करून आणला, एक माझ्या नवऱ्याने करून आणला. मग तिला तिच्या नवऱ्याकडून करून घेता येत नाही का? तुम्हाला देता येत नाही का तिला?
हा, दोन दोन घंटन घालायचं काही कारण नाही ना.
मग तुमचा संबंध काय मला बोलायचा?
एक घंटे पण एक
माझ्या नवऱ्याने केलाय ना.
अहो
एक घंटा तिचा आहे ना,
कोणी दिलता?
हुंड्यात
मी दिलं होतं तिला.
कोणत्या टाइमला दिलता तुम्ही?
कोणत्या बदलू नका, समजून सांगा जरा.
अहो तुम्ही कवा केलाय गंठल ती सोनं कवा केलंय
काय पाहुणे तुम्ही
तुम्हाला खायला
पाहुणं, काय बोला
बोलता,
आहे का? तुम्ही
राव तुम्ही?
माही लायकी नाही तरी केलं मी, माहितीये का?
सोनं करायला चालले.
मग आणायचं ना एखादा आता सणाला.
अहो त्यांनी तेच मोडगड करून केलं आणि म्हणतात बापाकून आणलं बापाकून आणलं.
बाप आले जीभ चालायला लागली.
बर तुम्ही जा, लय टाइमपास करण्यात
हा
अहो सणसूद आहे, संक्रांत आहे, तुम्ही आज काय करता राव पाहुणे?
उपयोग नाही, तुम्ही तुम्ही जा बिंदास.
निघायचं काम करा.
जा जा जा, नका काय बाकीचे पाहिजे.
अहो विनंती करता राव तुम्हाला.
काय विनंती करू नका, तुमची पोरगी उचला, निघा निघा चला.
अहो विनंती नको काहीच नको, तुम्ही जा बिंदास,
अहो तुम्ही जा जा आज काय कर
नका लय बोलायला लावू. अहो तुमचीच पंचायत बोलत खायची तर तुम्ही आमचं काय?
लोकांच्या घरात जावा जावा बहिणी बहिणी वाईट राहत्या, ही लोकांपाशी आमची बुराई करत हिंडती, लोकांना घरी बोलू बोलू त्यांना आमची बुराई सांगू राहिली.
तुमच्या बोलण्यानं कळत आहे कोण कोण भारी आहे ते.
हा हा कळत असेल ना मग जा लेकीला घेऊन जा, लगेच
लय टारा टारा बोलतात ना का
अहो माय माय बायको
घेऊन जा मग लेकीला.
पाहुणे. मी अजूनही सांगतो तुम्हाला, तिचं ते गंठन असेल ते देऊन टाका.
किती का गरीब आहे.
काय संबंध?
तुझा नवरा कुठे आहे का?
कोणता गंठन?
सकाळीच गेले ते, कुठं काही माहिती नाही.
अहो सांभाळायचं तरी कोण कोण, त्याची बायको सांभाळू का तो भाऊ सांभाळू?
अहो सगळं एकत्र आहे ना वावर,
हा
बाबा
सगळं तुमचं एकत्रच आहे ना, एकत्र काम करता ना तुम्ही.
मग तुमच्या जावायला शिकवा ना काम करायचं.
मग तोच रानात गेलेला असेल, एक भेटतो इकडं गावात
आमच्या बोकांनी बसून काय शिकवता का? कोण कोण हिंडत आणि कोण करत तुम्हाला माहिती आहे?
तो गेलाय रानात.
तुम्ही बघायला का
काय
सगळे आम्ही सगळं
इथं?
तो अशी पॅन्टी घालून अशी
घरातलं काम करते.
नाही तुम्ही बघायला का?
भारी कपडे घालून नांगर धरितो,
मग सणासुदीचं काय भिकाऱ्यावर राहायचं का आम्ही?
अहो बाबा
असं नांगर धरितो काय तू?
हा तुमच्या लेकीला मग भारी
होय,
नाही नाही मग सणासुदीच तुम्ही काय कामाला जाता काय वावरांनी?
साडी घेतली ना. हा
तुम्हाला अजूनही समजून सांगतो, व्यवस्थित बोला जरा पाहुणे.
ते सगळं काम
आम्ही
अहो पण
करते, मी
व्यवस्थितच बोलत होतो.
जास्त आम्हाला बोलायच लावू जाऊ नका, लावू नका, तुम्ही जा
घरातलं करते.
हे बघ
अहो पण सण,
बिंदास,
निघ निघ ओ निघा.
हो थांबा.
नाही नाही निघा,
हो नाही नाही नाही
जा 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 जा, अहो जा.
नाही नाही निघा निघा.
नाही नाही
नाही अजिबात इथं थांबायचं नाही आमच्या दारात. लगेच निघायचं काम करा.
हा मला मला माहिती नाही. मी फोन कुठे आहे माझा?
अजिबात नाही इथं निघायचं, लगेच निघायचं काम करा.
मी नानाला बोलून घेतो आणि बघतो कसं काय ते.
कुणालाही बोला निघा.
अहो तुम्ही एक काम करा पाहुणं, तुम्ही चला चला चला, हो नका नका बाकीचं कोण ना ना फिरान काय नाही आम्हाला माहित नाही.
निघा काय निघा. हो गचंडी हरायची नाही, मी आताच सांगतो का लय लय वाईट होईल ना, मी लय वाईट होईल तुला आताच सांगतो.
अहो काय वाईट होणार आहे आमचं, काय
जा जा, काय नाही वाईट
माझ्या नादी लागायचं
व्हायचं वाहू द्या.
होत, जा जा
नाही,
जा जा तुम्ही बिंदास,
जा
म्हातार माणूस दिसला म्हणून दम
चला चला
जा जा
देता काय?
चला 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 वा.
जा जा जा
खरं
म्हातारा माणूस माणूस असू नाही तिकडे तारणा असू, चला वा.
तुम्हाला आताच सांगतो.
अहो वा, जा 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 तुम्ही जा, काय करायचे आमचं करा जा.
ए तुला बघतो मी कसं काय.
जा जा, नका डोकं खाऊ. चला
ए लय म्हातारा सुद्धा लय मोकार टॉय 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 करतोय.
लय माज आलाय ना तुमचा, नाही माज दिलेला ना तिथून पुढे
बाबा जाऊन द्या जाऊन द्या. अहो सायको आहेत दोघं पण येड्यावानी करतात, मला पण असंच त्रास देतात घरात.
माय पोरीला त्रास देता काय? हा चल बघू आपण काय करायचं ते. गप रडू नको, गप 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 गप.
कशी काढून दिली मी बाहेर.
अय, काय झालं?
काय झालं? कुठे हिंडता तुम्ही?
अहो, रानात होतो, दा- दार झाड गेलो तुम्ही.
काय तुमच्या घरी यावं का नाही आम्ही? माझ्या गाचंडीला धरला ना तुमच्या भावाने,
काय केलं? मारलं तुम्हाला?
मारलं नाही. हे संक्रांती सण आहे, तिथं तिला द्यायला पाहिजे. दागिने दिले नव्हते का मी हिला?
चला बरं बघतो. चला चला तुम्ही, चला चला तुम्ही चला.
चल ग.
याच्या आईला लय ब- लय मोठा झाला काय ह्यो?
हो जा.
अहो अहो तुम्ही कशाला भांडणं करता?
एका लाकडात त्याचं टंगडं ओढतो. चला तुम्ही चला. नाही नाही
हो
अहो
मा बायकोला मारतो काय ह्यो?
हो
ए कुठे रे?
अहो कशाला भांडणं करता तुम्ही? शांत बसा ना.
अय बाहेर ये. अय कुठे ये रे बाहेर? लय ओरडतो का तू? हा
अहो जाऊ द्या ना,
हो थांबा थांबा
ये इकडे ये.
तुम्ही कशाला येड्यावानी करता?
थांबा.
काय रे माझ्या बायकोला लय बोलतो, एका लाकडात पलटी करीन तुला.
अरे रताळ्या तुला आतापर्यंत कसं सांभाळाय माझी मला माहिती, तू काय डिरिंग करायला लागलाय आणि लाकूड घेऊन आला म्हणजे काय करायचं
काय सांभाळ? मी शेतात काशी करतोय, लाकूड माझ्या एका एका लाकडात तो कमर ओढीन.
काय?
आणि बायको जरा ठीक ठेवीत जा, तुझी लय बोलती ट्याव ट्याव करीत निसती.
मोडून दाखव, मोडून
मोडून दाखव म्हणजे तू कोणी सांगणारी दोघांमध्ये भांडण लावणार रे?
तुझी बायको लावती.
नीट वाग तू, नीट वाग.
ए,
तुला पण एका लाखात पलटी करीन.
दाखव बरं टाकून टाकून दाखव.
हा? माझ्या बायकोला त्या- तुझा काय अधिकार आहे माझ्या बायकोच्या दागिन्यावर?
नाही, टाकून दाखव. अरे तिचा अधिकार आहे का मला बोलायचा पहिले ते बघ.
ए, जरा शांत हो, काय पिकत आवाज
हा? शांत काय? माझ्या सासऱ्याची गचुडी धरली कस काय तू?
अरे ठीक आहे आपल्याला.
लगा.
तू भाऊ तुझ्या घरी, माझ्या सासऱ्याची गचुडी धरली ना एका लाकडी टाके पाडीन तुला.
हा.
अरे टाकून दाखव ना मग
अरे
टाकू नाही तू का तू मध्ये नको बोलू.
काय ताकद येतं. अबे
चाटकी चाटकी एक नंबरची
अरे तुझी बायको चटकी ते बघ.
ए ए
हाडे तू, हाडे दलिंद्री आहे तू.
अरे तुझी बायको बघ पहिले इकडे झाला सांगायला.
हा, दोन दोन घंटे घाली ती.
अहो ग बसा ना.
हा, मा मा
अरे
भिकार चोट.
गरीब गोरे सासऱ्याला मारी ती, गचुंडी धरतो तो नवरा. हा, आणि
अरे
गरीब, अरे बापरे काय गरीब.
तू तू हा तू कान भरी ती नवऱ्याची कान भरी. हाडे हाडे.
तुला करायचंय काय ते सांग.
हा, तुला काय कान भरायची गरज आहे?
तुला करायचंय काय ते सांग. बायको तिला नको.
चल ये, तिचं गंठन काढून दे तिला.
तुझ्या बापान नाही केलं, तिच्या बापाने नाही केलं.
अय, माझ्या बापाने केले दोन, तिचा एक आणि तुझा एक.
तुझ्या बापाने नाही केलं, तिच्या बापाने नाही केलं, माझ्या नवऱ्याने केलंय.
तू कोण आहे? लय ट्याव ट्याव करायची नाही. हा हा
ट्याव ट्याव तू करायचं आधी
बीपी
हा, गप.
पहिले.
थांब थांब थांब.
तुझा नवरा तुझा नवरा तुझ्या खुशीत बसतो
ए,
हा.
म्हणजे तुझा नवरा तू सांभाळ. तुझ्या नवऱ्याची माझ्या बायकोला बोलायची काय गरज आहे?
तुझी बायको काय करते? अरे तुझी बायको काय करते?
मला सांग काय गरज आहे सांग. एका दांडके डोके फोडून दोघांचे नीट राहायचं.
टाकून दाखव, टाकून टाकून दाखव, टाकून.
सांगतो तुला.
ऐक ऐक ऐक, तुझ्या असं असं तारा झाला की तुझ्या बीपी वाढवतो.
हा,
हा.
जा- जाशील.
ए, मग बीपी कमी म्हातारा आहे का? बीपी वाढायला मी जाईन का? तुला घालीन नसेल वाटत.
अरे बाबा, ऐक.
अरे हा, तू भाऊ आहे का काय?
ए, थांबा. ए, अबे, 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 शांत.
हा भाऊ येतो सैतान आहे सैतान.
अरे अबे, शांत घे बस.
अहो ग बसा ना.
शांत घे.
हा?
अरे झालंय काय हे तर सांगा.
एका बुक्की डोळ्यात घालीन तुझे.
अरे ना.
अहो ग बसा ना.
काय नाही, नाना, ही रताळाला कवा बोलायचं कळत नव्हतं आणि ते आता काय चिडशाही.
अरे पण झालंय काय सर्व काय?
अहो सासरे बायकोनी भरी घातला त्याला तिकडून.
थांबा, थांब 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 थांब.
तू किती शानी आहे हा?
अरे
ए चपात्यावानी तोंडाचे, जळकी चपाती खाती, जळकी चपाती खाती सांग तुला.
अरे तू बाप आहे काय? हा का?
हा, आईला फोन करून सांगती.
हे बाहेर बोलायचं आहे. एक मिनिट का बोलायचं नको.
गप. हा, माझा ऐका, आईला फोन करून सांगती मला लय भारी चपात्या येतात, माझ्या बायकोच्या चपात्या दाखवती.
चालला सांगायला.
अरे तुला कालून येतं का दलिंद्रिय? हा, बुक्कीत उलटी करीन.
अरे पण झालंय काय नेमकी मला हेच कळायला नेमकी राव.
मी सांगतो नाना, नाना मी सांगतो.
अरे झालंय काय नेमकी ती तरी सांग. एवढं काल ओढ सणा सुद्धा आज मकर संक्रांत येड्यानं तुम्हाला काय आकलीच भाग ऐकणार आहे का? लहान राहिले का रे तुम्ही?
अहो पण नाना ह्यो कवा याचं थोबाड उचकत न- नव्हतं आणि ते आता काय केलं ते तेल केलंय
अहो आवाज कुणाचा काय?
नाना
काय?
तुला झालं, तुला मी काय कमी दिलंय का?
आवाज जास्त कुणाचा काय?
काय कमी दिलंय का तुला मी?
कमीचा नाही प्रश्न.
तुला वाटून जे
यो माझ्या बायकोला वाईट बोलतोय बाय, माझ्या सासऱ्याच्या गचुंड धरून.
ए, काय तोंडात देऊ ठेवून एखादी.
बरं काय वाईट
अहो ना
नाना
बोलले?
नाना काय काय
काय वाईट बोलले?
हा काय वाईट बोलले?
मी
हा, काय वाईट बोलले
हा
सांगतो मी सांग
सांगा. हा
बरं सांग, थांब एक एक वाहू द्या, बडबड नको.
मी सांगतो नाना, संक्रांती सण आलाय की नाही?
हा हा बा, आहे ना, आज सण आलाय म्हणजे आजच सण आहे.
हे- हे- मग आता हिला बाहेर व्यवसायाला म्हणा मैत्रिणीकडे जायचं असतं. तिने सोन्याचं गळ्यातलं माहितलं, मी तिला सोन्याचं लग्नाच्या वेळेस दिलं होतं. आणि ही मला म्हणते माझ्या बापांनी केलेलं आहे, माझ्या नवऱ्यानी केलेलं आहे. दोन दोन घालून बसले. दोन नवरे आहे का हिला?
मग केलं नाही का यांनी एक केलेलं नाही बा- माझ्या आई बापा कुणाला मी काय देऊ पण माझ्या आलं हारून बिरून टाकले, मी काय करायचं?
आणि मग मला एक सांग, तू एक दिला असतं तर मेली असती का?
तिच्या नवऱ्याने करायला काय झालं तिला?
दोन दोन नवरे आहे का हिला?
मग ती ते तर काय नाही,
दोन दोन घालून.
बया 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 बया, मागून आली आणि तिखट झाली.
तिथं काहीच नाही का?
कशी खोटं बोलती. सासऱ्याने दोन केले.
मागून मी नाही आले तो तुझी बायको आली आहे. जास्त बोलायचं आतापर्यंत ऐकून घेतलं तुझं.
बाय हा, काय काय करणार आहे तू?
अरे यार तुम्ही गप्पा
तू काय
काय हा?
बसा ना.
काय करणार आहे?
बोलायचं नाही.
चटकीन, हा चटकीन चटकीन हवे झाडावरची माय बायको सोनं, माझ्यासाठी सोनं आहे सोनं.
अरे चटकीची बायको आहे. काय बोलायचं नाही समोर. काय चल, सोन्याचं भंगार लोकांच्या.
अरे तू पितळ आहे पितळ.
अरे आम्ही जात आहे, चला चला आपलं चला.
हा लय बोलत काय?
हे ऐकतच नाही राव. अरे ए, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
काय
क्या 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 नुसती.
अरे केवढ्या तूच करतोय का
अरे काय
हा
झालं तर तो खापराचा थोबडा तर आतापर्यंत फुटून गेला असता.
अरे माझं फुटणार नाही, तुझा मुर्दा बसवला, तो हा डोक्यात घातला बाबू.
सामान कोणत्या गं बस. तुझ्या मुर्दी बसा
काय बोलत का? हा तुझ्या नशिबाचा बसवला बाबू. हा सडके तोंडाचे तुला घातली मसन वाटत जायली. हा लय बोलत काय वय ग?
झालंय काय नेमकं मला काय कळलं?
काय बोलत ह्यो?
अरे थांब जरा, शांत घे, शांत घे.
याला शांत करा
हो, सासरे सांगा राव.
परत जर माझ्या बायकोला बोलली तर तुला विष देऊन मारेल.
अहो बा
हा मी मी
ए अभ्या काय गप नाही जरा, आम्ही काय ए चेअरमन, हो मामा जाऊ का आम्ही?
अहो ते काय सांगताय का ना?
आम्ही काय लावलो तिथं ऐका जरा आमचं काहीतरी.
पेंटर आहे काय खरं?
मग.
तू म्हणतो तुझं खानदान मेंटन, तुझं आई मेंटन,
तुम्ही जरा ऐका.
अहो, त्या बावळटाला बंद करा ना बोलायचं.
तुझा
असं बोलायचं आहे
अरे पण
बाप मेंटन.
का शब्द?
ए अरे तू गप ना,
तुम्ही बी शांत बसा, दोघं बी शांत बसा.
चटके कुठलं?
तुला माहिती आहे आउट आहे डोक्यात म्हणून तुला तुला
अहो, आउट आहे पण ते थोबाड बंद करा ना.
अरे गप ना, तुला काय लागत आहे मला सांग.
एवढे मोठे माणसं आले ते थोबाड बंद नाही.
अरे काय लागत आहे दोन मिनिटं शांत बसा, तुम्हाला माहिती त्याला राग आले.
आम्ही बोलत नाही पण त्याचं थोबाड बंद आहे का?
तुझा आहे का?
एक दिवस एक दिवस अरे काय जरा दोन मिनिटं मागे सरक येड्या
तुझा धबड आहे का? तो धबड नाही का? होय का? हा पुढे पुढे.
काय नीट राहिला तर तू नाही नाही
अरे पण मला एक
तू
मला
काम कर ना, तू
शांत बस, तू
त्याची वाट
गप्प ना.
शांत. अरे एक दिवस याचं गचुंड गावात कोणतरी धरलं होतं,
चेअरमन तिकडे घे बरं त्यांना.
त्यांनी उचलून टाकलं होतं ना, कुठं उद्योग करीत
त्याने उचलून नाही त्याला जीवच मारला असता माहिती का तुला? एक दिवस याला नुसतं याच्या कॉलरला एक जण धरलं होतं त्याच्या का.
आपण मी त्याच्या बोलतच नाही ना, ते बळतच पिवळं कुत्र्या.
अरे तुझा भावा भावात भांडण लावायची चटकी नाही, तू भूत आहे ना.
अरे आब्या,
माझ्या भावाचं नाव वाटलं केलं.
मी बघतो तुझं.
हा सोनं नाव पाहिजे तुला, वावर नाव पाहिजे तुला, असं उखडत कुठे तो उखडत
ए, तुझं बघ.
अरे गप आब्या,
तुझा
तू का बघ ना.
ए थांब, ए ऐका,
नाही खरं.
तुम नाही म्हणा.
ए ए दोन मिनिट ऐका. मग मामा तुम्हीच बोला दोन शब्द, काय बोलायची ती आपली इच्छा.
मला काय बोलायचं ते एवढं जावई बोलत आहे त्याला. ना ना मी सांगा तुम्ही आलो होतो, मला फोन केला याने, तुम्ही या इकडे म्हणतो फोनवर मला अरे तुला बोलतोय, अरे तुला तू ये म्हणतो इकडे ये, इथं आलो तर ये ना.
काय रे असं कुठं बोलत अशी पद्धत आहे का बोलायची राव?
अहो, काय बा, रोजच Bhandan नाना का कवर ऐकू कोणाची घ्यायचं ऐकून काय हे
काय रोज परत भांडणं कसे होऊन होते सांग बरं मला तू.
अहो
डागाव
एवढा कस काय तापलाय तो, कधी तापला रे आज कस काय एवढा तापला?
ना ना यांनी डायरेक्ट हाकलून दिलं मला माझ्या बापाला घरात.
ना ना माझ्या गच्चा नील धरला याने, गच्चा दिला.
ए आपल्याला नाही पडत राहू असले गचंडील धरायचे दुनियान
हा
ती आकलून द्यायचं नाही पडतं का तुम्हाला?
भानगडी.
तुला भागावं लागेल हे लक्षात ठेव.
अहो नाना मगाशी आम्ही आलो
हा
अरे पण तुम्ही शेजारी, तुम्हाला सांगता नाही आलं का तू?
होता. अहो आम्हाला हाकलून दिलं.
आम्हाला तर मग ते बघा निघा तुमचं उद्योग बघा, आम्हाला तर बोलूनच येत नाही ते काही.
तिच्या माहेरचं आम्हाला सगळं माहिती. माझ्या माहेरची बोलून तर द्या मला पण.
काय असेल तुला कळायला पाहिजे राव. काय काय बोलून द्या मला एक सांग, तुम्ही थोरलेत का नाही?
काय बोलत आता? बोलू का नको?
तो दाखलाय बरोबर आहे की नाही? आतापर्यंत त्यांनी कष्ट नाही केले का? एक मिनिट तोंडवर करून बोल.
नाही कर कर करतो
मला नाही माहिती, ते ते
हा
करतो करतो.
दोघं भाऊ भाऊ
हा ते दोघं जण भाऊ बरं कष्ट केले, मग तू विचार कर त्याच्या बायकोला एक दागिना दिला.
म्हणजे चोवीस तास वावरातच पडून येतो.
अरे मकर संक्रांतीचा विषय, संक्रांती दिवस जर कोणी कोणाला देत नाही, लय तू बायकोच्या पदरात दडतो. मग आता आम्हाला काय गोष्टी बोलावं लागत आहेत ना, काम बोलायचंच नाही म्हणून तू सगळ्या गोष्टीचा फायदा घ्यायचा.
बरोबर. नाही नाही बोल मग.
बरं त्याच्या डोक्यात सनक भरली ती मारून टाकीन एका दिवशी. कोण देवाने सांगितले उद्योग नाही, त्याचं त्याला वायली देऊन टाका, तिकडे दागिने करू नाही तिकडे जाळ करू.
नाही एक एक काम करा, त्याला दे सगळं, मला काय नको.
ना माझी इज्जत घातली तिने, माझं गचंड धरलेलं मी आता
काय तुला बापासारख्या माणसाचं गचंड धरतो तू, काय तुला कळायला पाहिजे सणासुदीची थोडी.
अरे लाज वाटाय पाहिजे, चार माणसात वागवतो का आवाज येतो.
अहो, हिने समजून घ्यायचं नाही, थोरली ना.
पण या बाईला कळत नाही का?
पण तिला आता समजून घ्यायची, ती जर समजूनच घ्यायला ती आता बी तू ऐका ना माहो.
आता काय ऐकायचं राहिलं
अरे पण तिला जर एक दिला असता तर तुला काय मेली असती काय?
हा, हे सारच द्या तिला. हा धरा, एक नाही सारच द्या. घाला तिच्या माड्यावर, घाला तिच्या माड्यावर एकदा होऊ द्या.
आणि मग असं मोठ्या मनाने दिलं काय फरक पडतो? हा मग झालं. मग याच्या करता मी काय म्हणतो, हे जे कुटाने करायचे ना सरळ दोघं भाऊ तुम्ही वाहिले
आधीच म्हणली असती एक जर तर जमलं नसतं का, कायला वाढलं असतं एवढं.
वाहिलं राहा.
अहो पण मला माहितीये का ही बाई एवढी य- जित लागे म्हणून.
ना ना हे
अरे मला एक सांग, सणसूद आहे, कुणाला बी वाटतंय माझ्या गळ्यात पाहिजे आणि तू तू
हा
हे मी केलेलं आहे माझ्या पुरीला, मी मी दिलेलं आहे लग्नात, मग ती माझं आहे.
काय मला नाही पटत राहू. तुम्ही मोठे असून जर असं वागायचं म्हणलं आपल्या बुद्धीने
जे तुमच्याच हाताने एक एक दोघीला
नाही मला नकोय बी, ती त्यांच्याच माड्यावर घाला.
काय एक याच्यापेक्षा रे एक काम करा, ए चेअरमन चेअरमन त्याच्यापेक्षा मड्या हो नको काय होत नको, याच्यापेक्षा एक काम करा, दोघींना यांना वाटण्या करून द्या.
आता हे पद्धत असं माड्या घाला आणि असं करा नाही. हा हा यांच्या वाटणे करून टाका डायरेक्ट.
त्याचं तुकडं भीक मागून
आहे
नका नका,
खाईल नाही तर
नाही? हा
वाट नाही केलेलेच
कुठं
काही करू.
परवडले, खरंच वाट नाही केलेलं.
करा तुम्हाला काय.
हा
नाही आम्हाला वाटण्यास लागत ना.
तू आमच्या आमच्या घराचं वाटोळच केलं ग आल्यापासून. कोणतं सुख दिलं? हा माझ्या बायकोला खोल्या पुसायला लावी ती, हा शेतातलं गाबाळ, आणि तू काय महाराणी सारखी पिक्चर बघती बाहुबली.
मग आता तुझी वाहिली राहिल्या तुझी बायको करीन ना.
हा स्वतःला एक हांडा उचलत नाही. हा लाज वाटली बाय तुला?
अरे मग आता तुझी बायको करीन ना वाहिली झाल्यावर.
हा तरी वाढली नाही मग एवढे दिवस तू काय करीत होती?
वाहिली झाल्यावर बाहुबली पिक्चर
हा
अरे तुमचं पेटन परत
बघन ना.
ए थांबा,
अबे तू बस ना, थोबाड देऊन ठेवली एखादं सांगितलं म्हणशील.
यांच्याच माड्यावर करा.
शांत बस आता, ते डोळे खाली घे भाऊजा येते, तू काय केलं तर मोठी ह्या इथं काय बनवतोय वाल
शांत बसते मग का डोक्यात माझ्या बोलायचं.
गप ना तू, जाऊ जाऊ दे ना, देऊन टाकू
काय जाऊ दे ना,
सांग त्याला,
जाऊ दे.
कवर बोलणार पण कवर ऐकणार त्याचं मी.
सांगितलं त्याला समजून, पण सांगितलंय समजून आता तू का बस नाही काय काय निम निम
बरं ना ना त्याला काय काय लागत आहे तिथे द्या,
निमा निमा करायचं.
करायचं, संपला विषय.
ज्याच दे त्याला.
अरे तुला आतापर्यंत काय मागितलं का मी?
अरे
अरे हिच्यामुळे आपल्यात वाद लागू राहिले. हा म्हातारे मेल, म्हातारे मेल आजोबा हिच्या नादात.
बर तुला
हा
बर तुला वाटून घ्यायचंय का?
मला नाही घ्यायचं वाटून.
मग काल राहू एखादं काल भांडण करतो
आता काय करायचं?
ही ही आहे का शानी ही? हा
नाही शानी तर मग काल भांडण करतो, नको भांडण करू.
नाही नाही वाटूनच घ्यायचं, आम्हाला नाही राहायचं त्यांचं.
सासऱ्याचं गंटू गचुंडी धरता, बायकोला काम करायला लावते. माय बायको काय नोकरी म्हणून आणली काय? बारीक आहे म्हणून तिने काय सगळं ऐकून घ्यायचं काय?
ए बरं आता काय करायचं तुझ्या मनाने काय करायचं?
नाही नाही एक मिनिट
बरं आता काय हा
तुझी बायको तू सांभाळायची. तुझ्या बायकोचे जर वाद झाले ते वाद झाले नाही पाहिजे.
हा. बर.
तिला सांगायचं, तिचं तोंड शांत ठेवायचं. मला उद्यापासून घरात किरकिर नको, नाही तर सगळं तुमच्या घरात घाला, सगळं तुमच्या नावावर करा. आम्ही भीक मागवतो कटोरे घेऊन जाऊन, आम्हाला एक रुपया नको.
अरे पण तुला काय लागत आहे तेवढं घे ना मग. वाहिली राहू न नसलं
वहिनी काही गोष्टी तुमच्या बी चुकतात बरं का.
काय
आम्ही शेजारीच आहेत, आम्ही पाहतो दररोज.
काय चुकलंय माझं?
अरे पण तू ती सगळं काम करीन, पण तू थोडं समजून घे ना, तुला
तुम्ही काय मग दूध पीठ दूध पीठ चालू दे त्यांना.
अहो पण मला तिच्यात राहायचंच नाही ना, विषय संपला ना.
कर्ज. मग ठीक आहे, संपला विषय. तू आब्या तू तुपला वाहिली तू तुपली शेती कर, तुला काय अडचण आहे शेती करायला?
हा ए राजा काय तुला काय अडचण आहे?
मला काय अडचण नाही.
मला काय अडचण आहे?
हा मग ठीक आहे, हो चल.
तू एवढं मी कष्ट करतोय.
अरे उलट एक गोष्ट आहे, इथं मिळून मिसळून राहिलं ना, आडी अडचणी दवाखाना झाला, पोरं बाळ झाले, पुढे कोण बघणार आहे?
तुझ्यासारख्या
हा
अरे पण नाही जमत म्हणल्या.
भांडणाचा कोणी मिळून मिसळून राहू शकत नाही.
तू तू कि तू किती
तू एवढा तोऱ्यावर चालत ना कोणीच मिळून मिसळून राहू शकत.
राहू दे.
कोणताच नाही राहू शकत कोणताच.
वहिनी शांत बसा.
तू किती तेलात तू किती तेलात आणि किती तुपात मिसळलेली सगळं माहिती.
अहो मी शहाणी आहे म्हणून, मी शहाणी ना म्हणूनच याच्यातून वाहिनी घ्यायची
हा
अरे ते तरी काय चुकीचं बोलत
आपल्याला.
हा
तो आजच बोललाय, तुम्ही रोजच बोलतात.
त्याचं काय म्हणणं आलं? ए, थांबा थांबा, त्याचं म्हणणं ऐक ना. काय आलं
काही झालं का बायको संग किर किर किर
काय आलंय?
की बा एकत्रीकरणामध्ये
किर किर किर.
हा
समजा आपलं घर झालंय, सगळं झालंय,
म्हणजे ते
मामा तुम्ही चालू
एकत्रीकरणाने ती होईल.
बायकोचं ऐकन आणि आपल्यावर लगेच दांडके घेऊन आमकं घेऊन तमकं घेऊन चलन.
अरे पण त्याचं बी चुकलेलं नाही त्यांनी.
ही कोणती रीत आहे? मोठ्या भावावर बारक्या भावाने दांडकं घेऊन यायचं कोणती रीत आहे?
अरे बा नाही घ्यावा पण आता तुम्ही तर
नाही का
काय कोणती रीत आहे मला सांगा.
आणि तुमचं चुकून आहे का?
बरं, भाऊजाईला
नाही.
गप्प बसा ना, मला त्रास
कोणती रीत आहे?
तुम्हाला पटलं का माणसाला करायला?
होतोय. ए, गप्प बस ना भाऊ, गप्प बस ना.
चला आपलं अन्न तुम्हाला दवाखान्यात चला चला.
मला नाही सहन होते, भांडू नका रे.
हा
अरे काय भांडून काय येत नाही बरोबर, काय येत नाही.
अरे काय होतंय त्यो?
मेलर काय तू काय एक रुपया शिवाय नेणार नाही. पहिले लोक डोक्यावर एक रुपये ठेवायचे, आता ते पण ठेवत नाही. लाकडं सुद्धा मोजून आणते. पहिले लोक असे लाकडं मोजायचे. तुम तुमची रीत भात बदललेत, तुमचे थोबडं बदललेत, बोलण्याचा प्रकार बदललाय.
म्हणजे मला एकट्याला लागू झालं काय फक्त?
सगळ्यांनाच म्हणतोय मी, सगळ्यांना.
अरे नाही तू माझ्याकडे हात करून बोल राहिला ना.
तुझ्याकडे कोण बोलतोय? इकडे सगळ्यांकडेच बोलतोय.
अहो याला भाऊजाईची इज्जत करायची कळत नाही आणि
अरे शांत
तुला आहे का तुला
कोण बाई?
बसा राव.
दिराची इज्जत आहे का?
हा
तुला आहे का दिराची इज्जत?
ए बाबा आई, ए अभि,
आहे का?
जाऊ
ए याला नाही बरं, नाही बरं, जा तुम्ही, जा जा तुम्ही, मी आलो.
ए, चला आपलं, चला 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 वहिनी, चला
जाऊ जाऊ.
हा तुम्ही जा, जा, मी आलो.
चला. आप्पा तुम्हाला दवाखान्यात नेतो.
भांड काय मला नाही पटलं राव हे तुमचं असं.
जीव बिव जाईन यांच्या पाय तुमचा.
तुम्ही लय येड्यात तुम्ही.
काय काय
पण आमचं नाही पटलं ना, तुम्हाला जास्त पटलं का?
अरे तुम्ही मोठे झाले. अरे पण तुला ही गोष्ट करायचीच गरज नव्हती. बाईलावानी काम करते रात्रंदिवस, तू शानमध्ये बसून का तुला हे उद्योग कोणी सांगितले करायचे?
मला एक सांग, मी कधी वावरात आहे का?
एखादी म्हणती माया गळ्यात नाही घालायची बाई, तू या गळ्यात घाल सणासुदीच, मला नसलं तरी चाल.
पण मी म्हणते माझ्या नवऱ्याने केलेलं आहे ना ना ते.
अरे नवरे संबंधच येत नाही हे एकत्रित नवरे संबंध येतो.
अरे जाऊ दे, मला काय म्हणायचं, काहीच नाही. काय होतं, हे ट्रॅक्टर घेतलाय ना समजा,
आज कोणत्या बाईला तू जर तू जर म्हणली माझ्या नवऱ्याने केलंय, कुठून आणलं?
मग ती काय म्हणणार आहे? काय आपण काय कुठं नाल्यावर कामाला गेलतो का?
अरे एवढी बुद्धी पाहिजे, तू शिकलेली, तुला थोडंफार कळायला पाहिजे एकत्रित कुटुंब कसं चालवायचं.
नाही मला नाही राहायचं त्यांच्यात एकत्रित.
तुला नाही राहायचं तर वाहिली की, पण त्याचं त्याला देऊन टाक.
अशा मेंटल माणसासंग कोणीच राहणार नाही नाना.
मेंटल आहे पण पहिल्यापासून तुम्हाला माहित नव्हतं का मेंटल आहे म्हणून?
हा
अरे मेंटल काय ते काम करतोय तेवढं.
अहो बायकोच ऐकायचं कळतंय त्याला आणि घरात काय बोलत ते नाही कळते.
अरे बायकोच ऐकायचं आता. मला एक सांग, मी मी बी तुझं ऐकून तिला हाक हाक लावलीस ना.
त्याचा विषय एकच आहे, त्याचा त्याचा विषय एकच आहे, मला आतापर्यंत माहिती आहे, त्याच्या घरातल्यांना कोणी हात लावला ना त्याचा माता सारखं. तुला सांगितलं ना मी याच्या कॉलर धरली होती तर त्यांनी उचलू उचलू आपटावला होता, ते माणूस जागला, ही मेहरबानी, नाही तर तुरुंगात असत.
सांग बरं मला काय केलं पाहिजे त्यांनी? त्याची चुकीच नाही.
ते ते कुणी काय करू अगर नाही करू वाहिली पाहिजे मला.
हा बरं ठीक आहे, उद्या सकाळची बरं आपण वाटणं करून
बरं जाऊ ना ना, हा उद्या
हा चालतंय
घेऊ. चल हे धर तुमचं,
हे करू.
घ्या ते.
ठीक, उद्या सकाळची बरं वाटणं करून घेऊ. चल.
हा चाल.
हा देऊन टाका ती निमणी.